नमस्कार, Swapn Khakiche आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये एकच चर्चा आहे की नेमकी येणारी पोलीस भरती आहे ती कधी होणार आहे आणि नेमकं त्यामध्ये किती जागा असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत की येणारी जी पोलीस भरती आहे ती डिसेंबर महिन्याच्या आसपास होण्याची दाट शक्यता आहे. विधानसभेच्या निवडणुका झाल्या की भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे अशी एक माहिती आहे. त्यानंतर नेमक्या जागा किती असणार आहेत याचीसुद्धा विद्यार्थ्यांना खूप उत्सुकता आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मीरा-भाईंदर जे पोलीस आयुक्तालय आहे तेथे नेमक्या किती जागा असणार आहेत पोलीस शिपाईसाठी याची आपण माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ आहे, हे लेटर जे आहे हे आहे 1 ऑक्टोबर 2024चं शासन निर्णय आहे, GR 1 October 2024चा आहे. आता याच्यामध्ये बघा, प्रस्तावना 2 क्रमांक वाचा. शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेली 1022 पदे पहिल्या टप्प्यात निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली होती व परिशिष्ट ब मध्ये नमूद दुसऱ्या टप्प्यातील पदनिर्मितीकरता प्रस्ताव उपसमिती व उच्चस्तरीय समितीच्या मान्यतेनुसार करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई कार्यालयाने संदर्भाधीन क्रमांक 2 द्वारे मीरा-भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाकरता एकूण 1082 पदे निर्माण करण्याचा व त्या अनुषंगाने येणाऱ्या आवर्ती व अनावर्ती खर्चास मान्यता देण्याचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो, मीरा भाईंदरला सध्या 1082 पदे नवीन निर्माण करण्यात येणार आहेत. तर नेमकं ही जी आता पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीमध्ये पोलीस शिपाईचे एकूण किती पदं असणार आहेत हे आता आपण जाणून घेऊया. इथे बघा, शासन निर्णय मीरा-भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये नमूद केल्याप्रमाणे दुसऱ्या टप्प्यातील एकूण 1082 नियमित पदे निर्माण करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे शासनाने देखील 1082 पदेची निर्मिती करण्याची मान्यता दिलेली आहे. त्यामुळे मीरा भाईंदरला या वर्षी जी येणारी भरती आहे त्यामध्ये कदाचित मुंबईनंतर सर्वात जास्त जागा असतील. तर नेमकं आता पोलीस शिपायाच्या याच्यामध्ये किती जागा आहेत ते पाहून घेऊया. हे बघा, क्रमांक 3 बघा, पोलीस शिपाई 689 जवळपास जागा आहेत. 689 हे मंजूर पदं आहेत, म्हणजे एवढ्या जागा निघतील आणि याच्यापेक्षा जास्तसुद्धा असू शकतात, पण 689 हे फिक्स जागा आहेत. त्यानंतर 6 नंबर बघा, चालक पोलीस शिपाई याच्या 77 जागा असतील, प्लस होऊ शकतात. याचा अर्थ मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयामध्ये जी होणारी भरती आहे त्यामध्ये पोलीस शिपायाच्या 689 जागा आणि पोलीस चालक पोलीस शिपाईचा 77 जागा या फिक्स आहेत, ह्या जास्त होऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबईनंतर सर्वात जास्त जागा जर असतील तर मीरा भाईंदरला असतील, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर मीरा भाईंदरला भरती व्हायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला तयारी करायची आहे ग्राउंड आणि लेखीची. यामागील लेखीचे पेपर तुम्ही पाहून घ्या मीरा भाईंदरचे आणि त्यानुसार अभ्यासाला लागा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नोंदवू शकता की तुम्हाला अजून कोणत्या ठिकाणच्या जागाची माहिती पाहिजे आहे. आज आपण मीरा भाईंदरच्या जागांची माहिती पाहिली. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण या संदर्भातील जास्तीत जास्त पोलीस भरतीतील अपडेट मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओद्वारे टाकणार आहे. धन्यवाद.